कृष्ण हरी. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. भीमानी चंद्रभागा हे आंघोळीला जागा. भीमानी चंद्रभागा हे आंघोळीला जागा. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. आज आहे एकादशी, भाग्यवंताचा उपवास. आज आहे एकादशी, भाग्यवंताचा उपवास. चला तुम्ही साधू संत, पाहू विठ्ठलाची मूर्त. चला तुम्ही साधू संत, पाहू विठ्ठलाची मूर्त. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. गंगानी सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. तुका म्हणे धरा एकादशी, देह जाईल देवापाशी.
तुका म्हणे धरा एकादशी, देह जाईल देवापाशी. अन पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. गंगा आणि सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. गंगा आणि सरस्वती मोठे तीर्थ भागीरथी. पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे, पाहिले पायी तुझे. रामकृष्ण हरी.